नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी दिवसभरात काय काय खाते. अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत आरोग्याचं भान ठेवून आणि चवही सांभाळत मी काय खाणं पसंत करते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही हेल्दी खाण्याची आवड असलेले असाल किंवा फूड आयडिया शोधत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग माझ्या दिवसभराच्या खाण्याच्या प्रवासाला सुरुवात करूया. सुप्रभात मंडळी, मस्त सकाळ झाली आहे. चला तर मग माझा दिवस कसा सुरू होतो ते पाहूया. सकाळचं फ्रेशनेस म्हणजे एक कप गरमागरम चहा. हा साधा चहा आहे. दूध, साखर, चहा पावडर यांचा एकदम परफेक्ट तडका. चहा घेतल्याशिवाय माझा दिवसच सुरू होत नाही. तर मी चहासोबत मस्त बिस्किटसुद्धा खाणार आहे. सकाळच्या सुरुवातीनंतर मस्त आता एकदम झक्कास आजच्या नाश्त्यासाठी घेतला आहे आपल्या सगळ्यांचा आवडता मुंबईचा राजा वडापाव. मी वड्याबरोबर लसणाची चटणी आणि हिरवी चटणी घेतली आहे. ती वड्याची मजा अजूनच वाढवते. मी सकाळच्या नाश्त्यामध्ये मस्त वडापाव खाल्ला आहे आणि तुम्ही काय खाल्लं आहे हे कमेंट्स करून नक्की कळवा. मस्त आता दुपार झाली आहे. दुपारच्या जेवणात आज खास मटण आहे. रविवारी आमच्या घरात असं चविष्ट मटण केलं जाते. आमच्याकडे ही एक परंपरा आहे. मटण म्हणजेच घरातला सगळ्यांचा आवडता फेवरेट मेनू. मटणाची संपूर्ण रेसिपी मी माझ्या चॅनलवर उद्या अपलोड करणार आहे, तर बघायला विसरू नका आणि आत्ताच Pratiksha's cooking पॉईंटला सबस्क्राईब करून ठेवा. दिवसभराच्या धावपळीच्या नंतर मस्त संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळी गरमागरम चहा मिळणं म्हणजे एकदम रिलॅक्स करणारा क्षण असतो. मी रोज संध्याकाळी चहा घेते, कधी मसाला चहा तर कधी साधा दुधाचा चहा. चहासोबत थोडंसं खायला काहीतरी हलकं फुलकं असलं की मज्जा येते. ही वेळ म्हणजे फक्त चहा नाही तर स्वतःसाठी थोडा वेळही असतो. तुम्ही काय घेता संध्याकाळी चहासोबत हे कमेंट्स करून नक्की सांगा. मस्त संध्याकाळ झाली की थोडं झणझणीत चविष्ट काही खावंसं वाटतं, म्हणून आजच्या संध्याकाळच्या नाश्त्यासाठी एकदम मस्त hot spicy veg Manchurian order केला आहे. यामध्ये भरपूर भाज्या, थोडंसं तिखट आणि चायनीज फ्लेवरचा टच आहे. हे माझं फेवरेट संध्याकाळचं स्नॅक्स आहे. मस्त आता रात्र झाली आहे. रात्री जेवणासाठी मी सोपं आणि पौष्टिक असं काहीतरी खाणं पसंत करते. आजच्या जेवणात आहे गरमागरम घरचं चिकन आणि गव्हाच्या चपात्या. हे चिकन खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट आहे, पण तेवढंच हलकंही आहे जे पचायला सोपं असतं. संपूर्ण दिवसाच्या थकव्यानंतर असं जेवण खाल्लं की शरीराला ऊर्जा मिळते आणि समाधानही मिळतं. चिकनची संपूर्ण रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे, तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.
त्याच्यामध्ये मी रात्रीच्या जेवणामध्ये अंडंसुद्धा घेतलं आहे. हे खूप पौष्टिक असं शरीरासाठी असते. त्याच्यानंतर मस्त जेवण झालं आहे. जेवणानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं, म्हणून मी डिझर्ट म्हणून बनवली आहे पारंपरिक आणि चविष्ट अशी दुधाची शेव. गरम दूध, साखर आणि नरम झालेले शेव, अगदी घरगुती चव. ही खावीशी वाटणारी आणि साधीशी मिठाई आहे. मनाला शांत करते आणि दिवसाची गोडसर सांगता होते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि अजून अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.